स्वामी समर्थांच्या मंदिराच्या तीनशे मीटर अंतरावर हा शॉपी आहे चुकीच्या पद्धतीने केलाय आणि अजितदा नेत्यांनी उपमुख्यमंत्री महोदयांनी ह्याच्यावर ठोस कारवाई करणं मला अपेक्षित आहे की हो है। या अधिकाऱ्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली जाईल का कठोरात कठोर कारवाई केली जाईल माननीय अध्यक्ष महोदय मी अक्कलकोट मधील एक बनावट कागदपत्र चुकीचे कागदपत्र दाखल करून बेग शॉपी परमिशन जे घेतले होते त्याच्याबद्दल लक्षवेधी मांडली होती पण दुर्दैवाने मला अध्यक्ष महोदय खेद मी खेदाने सांगतोय माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजित दादांसारखा मंत्री असताना सिनियर मंत्री असताना अधिकारी चुकीचं ब्रिफिंग कसं करतात अध्यक्ष महोदय मी ही लक्षवेधी बनावट कागदपत्राच्या आधारे माफ करा ही बेग शॉपी ही बनावट कागदपत्राच्या आधारे आहे यासाठी संबंधित जे एक्साईजचे उत्पादन शुल्क एसपी आहेत त्यांना चार वेळा फोन केला त्यांना सांगितलं की ज्या दोड्डाळ ग्रामपंचायतीच्या हद्दीत तुम्ही परमिशन दिलेली आहे ती दोड्डाळ ग्रामपंचायतीची हद्द नाही आहे मी अक्कलकोट शहरात राहतो अध्यक्ष महोदय दोड्डाळ ग्रामपंचायत समर्थनगर वसंतराव नाईक नगर असे दोन अक्कलकोट नगरपालिका त्यानंतर अध्यक्ष महोदय ऐकून घ्या लक्षवेधी हा असा आयुध आहे काहीतरी निर्णय होत असतात इथेही गडबड केले की के मग अडचण होऊन जाते आमची तर अध्यक्ष महोदय मी चार वेळा एक्साईजच्या एसपीना फोन केलो एकदाही दखल नाही घेतले ज्यावेळी लक्षवेधी लागली सगळे अधिकारी येऊन भेटायला लागले संबंधित ग्राम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविकेने मान्य केलं की आमच्याकडून चुकीच्या माहितीच्या आधारे हे पत्र यांनी घेतलेलं आहे तसं लेखी एक्साईज खात्याला त्यांनी दिलं एक्साइज खात्याने मला कबूल केलं की हे आमच्याकडे हा परमिशन रद्द करतो पण अध्यक्ष महोदय हे लक्षवेधी लागण्यात सभागृहाच्या कशासाठी गरजेचं होतं ह्या अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धती माननीय मंत्री महोदय सरकारच्या निदर्शनात यायला पाहिजे समाजाच्या लक्षात यायला पाहिजे की अधिकारी कोणाच्या हो फेवरमध्ये काम करतात अध्यक्ष महोदय एवढे होऊन आज मध्ये मान्य उपमुख्यमंत्री महोदयांना उत्तर दिलं गेलं आहे की द्वडाळ ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतं त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी जाऊन स्वतः खात्री केली अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना माझं निवेदन आहे या सभागृहात एखादा सदस्य जेव्हा एखाद्या गोष्टीवर भाष्य करतो ती सत्य मानायची या सभागृहाची परंपरा आणि त्याच्यावर कारवाई करायची परंपरा आहे आणि अशा गंभीर गोष्टीमध्ये त्या महिला अधिकारी एस पी शंभर महिला भगिनी त्यांना निवेदन द्यायला गेले त्या अधिकारी फक्त तिघांना त्या नाही अधिकारी आपण लोक येतो सगळ्यांची भेट घेतो पण या महिला अधिकारी एस पी महिलांना भेट दिले त्यांचं म्हणणं आहे की मला परमिशन द्यायचं काम आहे मी नाकारायचं माझं काम नाही रद्द करायचं माझं काम नाही आणि अशा गंभीर गोष्टीवर क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी तपासणी केलं तक्रारदारांनी समाधान झाल्याचं सांगितलं असं त्यांनी म्हणलेलं आहे एक पुरावा दाखवा त्यांनी तर मला मंत्री महोदयांना स्पष्ट उपमुख्यमंत्री स्पेसिफिक माझा प्रश्न आहे अशा चुकीच्या माहितीवर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना पाठीशी घालणं स्वामी समर्थांच्या भूमीमध्ये अशा चुकीच्या गोष्टी मंदिर तिथून तीनशे मीटर अंतरावर आहे हो मान्य उपमुख्यमंत्री महोदय अशा चुकीच्या गोष्टी होऊ नये काळ सोकावू होऊ नये ह्या बाबतीत मान्य उपमुख्यमंत्री काय ठोस निर्णय घेतील का आणि पी असतील त्यांचे पीआय असतील क्षेत्रीय अधिकारी असतील त्यांनी चुकीचा अहवाल ब्रिफिंग केला त्यांच्या त्यांच्यावर कारवाई कराल का मंत्री मोदी अध्यक्ष हो महोदय मला काय ब्रिफिंग झालं ते मला माहिती का सभागृहाला माहिती मला तर काही कळतच नाही माझं ब्रिफिंग काय माझ्या इथं काय कुणी विकर बिकर लावलाय मी काय ब्रिफिंग घेतलं काय प्रश्न विचारले मी आज काम करत नाही पस्तीस वर्ष या सभागृहा काम करतोय कुणीतरी काहीतरी असं सांगून मी काय ऐकणार नाही आहे या संदर्भामध्ये मी एवढं करीत की आता सन्माननीय सदस्यांनी सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी काही तिथं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा ती, ती? माहिती त्यांनी चुकीची दिली अमुक दिली आहे मी राज्यस्तरावर इथं एक्साईजच्या कमिशनरला ही सगळी चौकशी करायला सांगेन की यामध्ये काय खालचे कुठे अधिकारी चुकलेत का कारण एखादं दुकान देत असताना काही पद्धत आहे काही कागदपत्र मागायची तर ती कागदपत्र चुकीची आलीत का ते म्हणतायत तशा पद्धतीने झालंय का आणि झालं असेल तर जो कुठे अधिकारी दोषी असेल त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जायवड मी सभागृह माननीय अध्यक्ष महोदय सन्मान्य अजितदादांचं ब्रिफिंग मी ऐकलो नाही स्पीकर नाही ना लावला जे उत्तरात आलं उत्तरात आलं ह्याचा अर्थ अजितदादा असंच ब्रिफिंग झालं असेल असं समजून मी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे आणि माझं अधिकाऱ्यांशी कुठलंही वैयक्तिक काही वाद नाही किंवा देणं घेणं नाही केवळ स्वामी समर्थांच्या मंदिराच्या तीनशे मीटर अंतरावर हा शॉपी आहे चुकीच्या पद्धतीने केलं आहे आणि अजितदादासारख्या नेत्यांनी उपमुख्यमंत्री महोदयाने ह्याच्यावर ठोस कारवाई करणं मला अपेक्षित आहे माझी शेवटची विनंती एवढीच आहे की मा लोकप्रतिनिधींना चुकीची माहिती देणं मंत्री महोदयांना चुकीची माहिती देणं हा गंभीर विषय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशन संपण्याच्या आत किंवा लवकरात लवकर त्यांच्या स्वतःच्या उपस्थितीत हा बैठक घेऊन जर अधिकारी वागले असतील एक्साइज चे तर त्यांच्यावर कारवाई का एवढीच मला अध्यक्ष महोदय आता सन्माननीय सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी सांगितलं की तीनशे मीटर अंतरावर और आहे आणि मला जी माहिती देण्यात आली ती दीड किलोमीटर अंतरावर आहे देवस्थानच्या पासून हे दुकान दीड किलोमीटर आता दीड किलोमीटर आणि तीनशे मीटर मध्ये जमीन आसपनाचा फरक आहे हे हे आणि त्यांनी जी काही अधिकची माहिती दिली जर अधिकारी ह्यामध्ये चुकीची माहिती दे देत असतील तर कमिशनरच्या लेव्हलला चौकशी करून त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल अध्यक्ष महोदय सोलापूर जिल्ह्यातील हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय असाच प्रश्न माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा याच सोलापूर जिल्ह्याच्या या कार्यालयाला सुप्रिंटेंडिंग ऑफिसला त्या ठिकाणी मी इन्फॉर्म केलं होतं माझ्या मतदारसंघातील एका गावामध्ये अध्यक्ष महोदय थोडंसं ब्रीफ करावं सांगा लागत कारण माझ्या मतदारसंघात हो माझ्या मतदारसंघामध्ये एका गावामध्ये अध्यक्ष महोदय जे गावामध्ये पुढचं पटांगण असतंय त्या पटांगणामध्ये गावाला आरो वॉटरचं पाणी आहे तिथं त्यामुळे गावातल्या सगळ्या महिला तिथे येतात तर त्या सगळ्या महिला तिथे येत असल्यामुळे त्या पटांगणाच्या भोवती जवळजवळ सहा दारूचे अवैध दुकान म्हणजे हातबट्टी विक्रेतेचे दुकान त्या चौकामध्ये आहेत आणि अध्यक्ष महोदय त्याची तक्रार तिथल्या महिलांनी त्या ठिकाणी सोलापूर ऑफिसला केल्यानंतर सुद्धा त्यांना त्या ते महिलांना त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही तर अध्यक्ष महोदय महिला अधिकारी असून सुद्धा त्या ठिकाणी महिलांनी तक्रार केल्यानंतर त्यांना न्याय मिळत नसत आणि त्या दारुधंद्याचं उद्घाटन त्या गावचे उपसरपंच जर करत असतील तर अध्यक्ष महोदय हा मोठा गंभीर होते पेपरला आलेला आहे अध्यक्ष महोदय तरी सुद्धा राज्य उत्पादन शुल्क या विभागाकडून कुठलीही कारवाई केलेली नाही तर अध्यक्ष महोदय सोलापूर जिल्ह्यामध्ये मला वाटतंय राज्य उत्पादन शुल्कच त्या ठिकाणी दारू विक्रीचे परवाने हे अवैधरित्या देण्याचं काम करतं का काय असा प्रश्न त्या ठिकाणी जनतेमधून येतोय तर अध्यक्ष महोदय मला एवढंच विचारायचं आहे की या अधिकाऱ्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली जाईल का कठोरात कठोर कारवाई केली जाईल विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा एसी बँकेट हॉल हॉटेल चित्र एक्झिक्युटिव्ह लग्न समारंभ रिसेप्शन वाढदिवस सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार सम्राट चौक चिडगुप्पर हॉस्पिटल समोर सोलापूर संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक